वाडी काठेवाडी शेळी कुठे मिळेल आणि किंमत किती असेल, किती किंमत या काठेवाडी शेळीची आणि कुठे मिळते रंधे भैया ही शेळी? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, रंधे भैया काठेवाडी शेळ्यांवर आणि त्यांना बिटल क्रॉसवर काम करत आहे. तर बऱ्याचशा लोकांचे कमेंट येत असतात की काठेवाडी शेळी कुठे मिळेल, किती भावात मिळेल, कोणत्या टायमाला घ्यावी. तर या तीन मुद्द्यावर आज चर्चा करूया. किती पैशामध्ये ही काठेवाडी शेळी आपल्याला मिळेल, कुठे मिळेल आणि कधी घ्यावी, कोणकोणत्या भागात आढळते. तर बघा, प्रथमतः काठेवाडी शेळीचं स्ट्रक्चर वगैरे बघून घ्या. शिंग पिळदार असतात, लांबडे कान असतात, 3-4 प्रकारचे कान काठेवाडी शेळीमध्ये आढळते. त्याच्यानंतर काही काही शेळ्यांना अशा गरुड्या असतात बघा, ह्या टाईपमध्ये गरुड्या असतात काही काही शेळ्यांना, काही काही शेळ्यांना नसतात. ही क्रॉस आहे, पण प्युअरमधली शेळी ही अशी असते बघा, लांबडे कानं, काही काहींना शिंगं नसतात, काहींना असतात. तर काठेवाडी शेळी पर्टिक्युलरली बघायचं तर लांबडं शरीर असतं, पिळदार शिंगा असतात, लोळ्या असतात आणि दुधाला भरपूर असते. ती झाली काठेवाडी. आता ही मूळची मिळते कुठे, तर ही मूळची आहे गुजरातची. आणि आपल्याला जर घ्यायची असेल तर चाळीसगावचे बरेचसे व्यापारी आहेत, ते व्यापारी शेळ्या आणत असतात. चांगल्या चांगल्या प्रतीच्या क्वालिटीच्या शेळ्या त्यांच्याकडे मिळतात. तर होऊ शकतं 1000-2000 इकडे तिकडे, प्रत्येक व्यापाऱ्याचा व्यवहार वेगळा असतो, स्वभाव वेगळा असतो, तर प्रत्येकाच्या किमतीमध्ये बदल मिळू शकतो. म्हणजे ही शेळी जर तुम्ही रंधे भायाकडे घेतली तर तुम्हाला 15-16मध्ये मिळेल. ही शेळी जर एखाद्या दुसऱ्या भायाकडे घेतली तर 17-18ला मिळेल, आणखीन दुसऱ्या भायाकडे घेतली तर 14-15ला मिळेल. तर असा विषय असतो. तर त्या पद्धतीमध्ये तुम्हाला शेळ्या मिळतात. रंधे भाया शेळ्या विकत नाही बरं का, एक उदाहरण दिलं मी तुम्हाला. तर अशा पद्धतीनं शेळ्या मिळतात. तर कोणत्या व्यापाऱ्याकडे कशी मिळते ती तुमचा विषय राहिला, आणि माझ्याशी संपर्क केला तर मग एखाद्या पर्टिक्युलर व्यापाऱ्याचं नाव मी तुम्हाला सांगू शकतो, मोबाईलवर, व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, बेसिकली शेळी चाळीसगाव आणि बऱ्याचशा ठिकाणी मिळते, पण मेनली चाळीसगावमध्ये मिळते. त्याच्यानंतर आमच्या इकडं शिवबांगला म्हणून आहे, इकडे मिळते. तिकडे आपल्या मनमाड साईडला भेटते आणि तिकडं आपल्या याच्याला इकडं बऱ्याचशा ठिकाणी भेटते शेळी. आपल्या वडोद बाजारला मिळते. अजून पुणा, चाकण या साईडला मिळत नाही मित्रांनो, यवतमाळ साईडला मिळत नाही, सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडला मिळत नाही. तुम्हाला इकडंच यावं लागतं शेळ्या घ्यायला. आणि शक्यतो चाळीसगावला शेळ्या भरपूर असतात. दिवाळीच्या नंतर शेळ्या खरेदी करायच्या, त्यावेळेला सगळे व्यापारी शेळ्या आणत असतात आणि मग अडून पाहू शकत नाही पुढचा माणूस तुम्हाला. त्याच्यामुळं दिवाळीच्या वेळेस जेव्हा सगळ्या व्यापाऱ्यांच्या गाड्या सुरू होतात त्या टायमाला यायचं, जेणेकरून नाही बाबा मला तुझ्या नाही पाटल्या तुझ्याकडे जाईन, तुझ्या नाही पाटल्या त्याच्याकडे जाईन, अशी गंमत असते. आणि मग फायदा होतो बघा. तर ह्या पद्धतीनं तुम्ही शेळ्या खरेदी करायच्या आहे. आता किंमत किती मिळेल बघा मित्रांनो, ही जी काठेवाडी शेळी आहे या शेळीची मुख्यतः किंमत चालू होते ती जर अशी शेळी जर घ्यायची ठरली तर एक 15, 16, 17, 18, 19, 20 हजारापर्यंत हीच शेळी सेम शेळी जाते. कशी जर दुधाची घेतली तर 15 ते 16 हजाराला मिळते. जर 2-2.5 महिन्याची गाभण घेतली तर 16, 16.5, 17पर्यंत जाती. आणि जर लगेच एकदम जणायला आली तेव्हा जर घ्यायची ठरली तर मग त्यावेळेला पोट हे एकदम असं टम्म झालेलं असतं आणि भरपूर मोठी दिसते, कास अशी ताटलेली असते. तर त्यावेळेला ही शेळी 18 ते 20 हजाराला सुद्धा विकते. तर तुमच्या मनावर आहे तुम्ही कोणत्या पद्धतीची घ्यायची शेळी, आणि शक्यतो वेलेली शेळी घ्यायची जेणेकरून तिचं दूध आपल्याला चेक करून घेता येतं. कारण काय असतं, गाभण शेळीला काशेचा आजार निघू शकतो आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. मग बकरीची पिल्लं वाढत नाही किंवा काय बरेचसे प्रॉब्लेम असतात, ते आपल्याला वेल्यानंतर कळतात. त्याच्यामुळं गाभण शेळी कधी घ्यायची नाही, दुधाची शेळी खरेदी करायची. तर ही काठेवाडी शेळी तुम्हाला 2-4 भागात मिळेल, पण मेनली चाळीसगावला मिळते. माझ्यापासून 110 किलोमीटरवर चाळीसगाव आहे. त्याच्यानंतर बघा, किंमत अशी तुम्हाला जर पिल्लं घ्यायची ठरली काठेवाडीचे तर या पद्धतीचे पिल्लं 2 ते 3 हजार रुपयाला तुम्हाला मिळतात, छोटे छोटे पिल्लं. आणि मग आता ती तुम्हाला घरी सांभाळायची असेल पाठी तर त्यांना दूध पाजायचं वगैरे वगैरे, तर पिल्लं घ्यायला नाही पुरत, शेळ्या घ्यायच्या डायरेक्ट आणि त्या पुरतात. बऱ्याचशा लोकांकडे दूध भरपूर असतं. गाईचं दूध 20 रुपये 30, 25 रुपये लिटरनं विकल्यापेक्षा शेळीच्या पिल्लांना पाजून जर पिल्लं मोठे करायचा निर्णय घेतला तर ते खूप पुरतं मित्रांनो, आणि चांगलंही राहतं. मस्तपैकी पिल्लं एकदम बेस्ट राहतात. पण पिल्लं घ्यायच्या वेळेस किंमत थोडीशी बघून घ्यायची जेणेकरून फायदा होईल. बाकी भरपूर दुधाचे आहे, सगळं काय आहे, किंमत तुम्हाला सांगितली आणि कुठे मिळतात तेही तुम्हाला सांगितलं. असंच रंधे भैय्याच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काठेवाडी शेळीबद्दल तुम्हाला नवीन नवीन माहिती कायमस्वरूपी मिळत राहील या चॅनलवर. बाकी काठेवाडी शेळी एक नंबर आहे बरं का, आणि बीटल क्रॉसचा रिझल्ट तर एकच नंबर आहे. त्याच्यानंतर हा आपला नवीन आणलेला बोकड मस्त बसलेला आहे. आता अंधारात आहे थोडा, पण असू द्या. हे बघा मधी बसलेले आहे, एवढं काही ओलं नाही. आणि पावसाळ्यात मेनली कोरडं ठेवायचा गोठा, जेणेकरून शेळ्यांना रोग होणार नाही. बाकी तुम्ही बाहेर बघू शकता, ही पूर्ण चिडचिड झालेली आहे. पण मग मधी एकदम इथून पुढे जर बघितलं तर हे कोरडं आहे एकदम, तर असं असायला हवं, नाही तर मग शेळ्यांना रोग आजार होऊ शकतात. बाकी सकाळचा वेळ आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडासा झाला असेल मागं पुढं. Bye bye, love you all. एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा असला तर सांगा मला, माझ्या ध्यानात राहत नाही टॉपिक आणि त्याच्यामुळं जरा घोळ होतो. तुमच्या तसे टॉपिक मी लिहून ठेवलेले आहे, पण तुमच्या मनातला जर टॉपिक असला तर लवकरात लवकर घेता येईल मला. बाकी काठेवाडी शेळी बघू शकता. Bye bye.